कृष्णा, पिवडीची मजा बघायची का? कोणी मारलं? हे कोणी मारलं पिवडीला?
म्हणे नाही.
कोणी मारलं पिवडी? हान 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 त्याला.
चौथी बाबा.
हं, तिच्या देखता मारतो ना, गपचूप मारायचं, असं मारायचं असतं. बघायचं का तुला? कोणी
<laughs>
हं, ओळखले गेला का? आता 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 खाली वाग, दमाने मारा. कोणी?
कोणी? आई.
बर बर, आता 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 हा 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 हा
आता परत परत मोबाईल मध्ये बघ. कोण मारलं?
<laughs> तुझ्याच नाव घेतलं.
ए.
आता आता कृष्णा, तू खाली वाग, तू खाली वाग. हा, पिवड्या पिवड्या पिवड्या. एक, कोणी मारलं? कोणी मारलं? मी. पिवड्या कोणी मारलं? पिवडं कुठे नाही बोलत. कोणी मारला?
बाबा.
आता तू खाली वाग पिवड्या. कोणी मारला?
कोण मारलं?
एवढ्या जोरात मारतो तर. हा, चाव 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 त्याला. उठ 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 उठ, हाण हाण हाण. पिवडीची मजा तुझी करू का? आले बघ मागा.